दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते म्हणजे गुरुजनांच्या हस्ते होत आहे. जो भी आए आपके द्वार, उसके जीवन में खुशियों का जोर हो, खुशियों का जोर हो. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत असताना कृपया विद्यार्थी मित्रांनी आपल्या टाळ्यांचा गजर कमी करायचा नाही आहे. आपला उत्साह हा शेवटपर्यंत टिकला पाहिजे. एक दीप आशेचा, एक दीप विश्वासाचा, जग उजळू दे आपल्या प्रकाशाने. कृपया विद्यार्थ्यांनी टाळ्यांचा गजर थांबवायचा नाही आहे. टाळ्या हेच आपल्या उपस्थितीचं दर्शन आहे, त्यामुळे टाळ्यांचा गजर वाढवणं खूप गरजेचं आहे.
संपन्न होत आहे. अनेक अनेक मान्यवर या विचारमंचावरती उपस्थित आहे. या ठिकाणी गेट टूगेदर सस्नेह मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या या प्रशालेचे.